व्हिडिओ बघायला आले ना रेशीमचा मार्केटचा, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. 14-15 मिनिटाचा जेवढा केवढा व्हिडिओ असेल ना, तेवढा शेवटपर्यंत बघा, कारण की यामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे आपल्या 2 दिवस कोस वेचायला किती माल निघाला, किती भाव त्याला लागला, किती ॲव्हरेज निघलं आणि कितीचा त्याला भाव लागल्यानंतर आपलं टोटल उत्पन्न 1 लाखाच्या वर गेलं बरं. त्यामुळे म्हणतो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तीन डिटेल स्टेप बाय स्टेप पूर्णपणे माहिती दिलेली आहे. आणि चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका, कारण की माझी मेहनत आणि तुमचा मला सपोर्ट हीच मला यशाची नंतरचं जे काही स्टेप देणार ते देणार आहे. 1 लाख रुपये प्रॉफिट सांगतोय माझा 21 दिवसाचा, म्हणजे not a joke. त्यामुळे म्हणतो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जय श्री महाकाल. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळं? चांगलं असाल. मी आपला होस्ट हरिओम पुन्हा एकदा सादर करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये रेशीम उद्योगबद्दल. या व्हिडिओमध्ये म्हटलं तर आपला मार्केटचा विषय राहणार आहे. म्हणजे ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्णपणे मार्केट दाखवणार, मार्केट कसं असतं, कारण की आपण आपला माल घेऊन आलो आहे. सध्या मी मार्केटला चाललो आहे बीडच्या. तुम्ही बघू शकता असा इंटरफेस आणि हे जे मार्केट आहे ना, हे पूर्णपणे बीडच्या बाहेर आहे. हं? आता ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आपला माल वगैरे कसा आहे, काय आहे, किती भाव लागला, किती केजी निघला, ॲव्हरेज ॲव्हरेज 130 अंडी पुंजे. जर सगळ्यात आधी जर खर्चाचं जर सांगायचं म्हटलं तर अंदाज तुम्ही पकडून चला 5.5 ते 6 हजार रुपये. एवढा तर लागलेला नाही, पण धरला आपण एवढा आपला बॅचसाठी किंवा आपलं औषध वगैरे ह्या गोष्टीसाठी पूर्णपणे लागलेला आहे. ट्रान्सपोर्टचा आपल्याला दीड 1700 धरून चला तुम्ही, म्हणजे 1,500 पकडा. असा आपला जवळपास 7,500 रुपये खर्च ह्या बॅचला पूर्णपणे लागलेला आहे. त्यातनं उत्पन्न तुम्हाला दाखवतो किती निघलं आपलं, कारण की 21 23 दिवसामध्ये झालेलं आहे पूर्णपणे आपली जी की बॅच निघलेली आहे. कारण की 21 दिवसामध्ये असतं, पण हे आपलं जरा फिडिंगचं लेट झालं होतं. हिवाळ्यामध्ये जरा जास्त फिडिंग त्यांनी खाल्ल्या होत्या, त्यामुळे थोडं लेट झालं होतं. पण मी तुम्हाला पूर्णपणे क्लिअर दाखवतो, मार्केट वगैरे सगळी माहिती देतो. त्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. त्याआधी आपण घरून निघल्यापासून व्हिडिओला सुरुवात करू. म्हणजे मी यानंतर इथं आल्यानंतर बोलतोय, पण एक सुरुवातीपासून सुरुवातीपासून सांगतो तुम्हाला. आधीच सांगतो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण की व्हिडिओ हा खूप इन्फॉर्मेशन देणारा होणार आहे. एक मार्केटबद्दल, मार्केटमध्ये नेमकं काय काय होतं, कसं कसं असतं, याची पूर्णपणे माहिती मी तुम्हाला देणार आहे. सगळ्यात आधी जर म्हणायचं म्हटलं तर आपण सकाळी सकाळी, म्हणजे आपला जे 2 दिवस लागले होते आपल्याला कोस गोळा करायला, हे कोस आपण सकाळी सकाळी सगळ्या गोण्यात भरून ठेवला आहे. म्हणजे याला एक टेम्परेचर मेंटेनमध्ये पण ठेवलं होतं बरं. तुम्ही बघू शकता 5:30 वाजलेले आणि सगळा आपण जो की कोस ह्या टायमिंगला सगळा भरून ठेवला आहे, कारण की आपण जेवढं लवकर जाऊ तेवढं लवकर आपल्याला जागा तिथं भेटेल. मी तुम्हाला सांगालच समोर. आणि हा तर कोस भरल्यानंतर आपण आता लगेच लोड करून याला नेणार आहेत मार्केटला. आता तुम्ही बघू शकता सकाळचा टाईम म्हणजे 5 वाजून 47 मिनटं झालेले आहे. आणि ह्या टायमिंगला सध्या आपण जे की तुम्ही बघू शकता, म्हणजे तारीख वगैरे तुम्हाला दाखवते. गाडी जी की ही पूर्णपणे लोड केलेली, खाली आपण चटया धरलेली, जेणेकरून त्याला पाणी वगैरे कोणतं लागू नये, कारण की कोसला लईच अवघड विषय असतो. हे सगळं आपलं दोघं जणांच्या गोण्या आहेत. आणि सुरुवातीला असे इथं जर तुम्ही बघितलं ना वगैरे, कृषी उत्पन्न बाजार समिती बीड अंतर्गत बीडमार्फत म्हणजे रेशीमचं इकडं पाटे वगैरे तुम्ही बघू शकता. रेशीम कोस खरेदी केंद्र, कृषी उत्पन्न बाजार समिती बीड. आणि इथं पूर्णपणे जे की आतमध्ये शेड आहेत मोठमोठाले, जे की कोस सगळे शेतकरी घेऊन येत असतात. जर महत्त्वाचं जर सांगायचं म्हटलं तर त्यामध्ये रविवारी मार्केट बंद असतं. कालचं सोमवार होता, त्या दिवशी 64 लॉट आले होते, म्हणजे 64 शेतकरी पूर्णपणे माल घेऊन आले होते. रविवारी सुट्टी होती. शनिवारी जे हे 74 लॉट घेऊन आले होते. आणि हे जे सगळं रेशीमच्या ग्रुपवरती अपडेट येत असतं, मी पण अपडेट देत असतो. आपला एक व्हॉट्सअपला ग्रुप बनवलेला आहे, त्याची जर तुम्हाला लिंक हवी असेल तर खाली मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो. ते लिंक जॉईन करून तुम्ही आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होऊ शकता. त्यावरती मी डेली अपडेट देत असतो की नेमकं कोस वगैरे दररोजचा भाव वगैरे पूर्णपणे किती लॉट आले, कमीत कमी सरासरी टॉपचा भाव वगैरे याची पूर्णपणे माहिती देत असतो. आता ह्यो जो माल आहे ना, ह्यो व्यापाऱ्यांनी काल घेतलेला होता, त्यांनी वाळू घातलेला आणि ते जवळपास नेतील समजा, म्हणजे ते इथून बँगलोरला नेते, कोणत्या कोणत्या कंपनीला सप्लाय करत असते. हे बघा, हे असे म्हणजे मोठमोठाले हे असतात, शेड असतात आणि त्यामध्ये पूर्णपणे शेतकरी जे हे आपापले माल घेऊन येत असतात. माल घेऊन आल्यानंतर मग ते पूर्ण जे की भाव वगैरे ठरतो. भावचा टाईम जरी म्हटलं तुम्ही आता जर टाईम बघितला ना, 9 वाजून 7 मिनटं झालेलं आहे आणि आपण पूर्णपणे तिथं जो की माल लावून दिलेला आहे. याचा जो माल जो ठरतो ना, ह्यो पूर्णपणे जरी म्हटलं तर 12 वाजता सगळे व्यापारी येत असतात आणि सगळे 12 वाजता व्यापारी आल्यानंतर मग ते सगळे माल वगैरे भाव वगैरे ठरवतं पूर्णपणे. एक दोन एक वाजता सगळ्यांचं माप होऊन जातं आणि माप झाल्यानंतर पूर्णपणे आपण जाऊ शकतो, आपल्याला पावती भेटते. मी तुम्हाला सगळे या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. आता जर तुम्ही तिथं बघितलं ना, मेन शेड ते आहे बरं, तुम्हाला थोडं जवळ जाऊन सांगतो आणि तिथले रूल पण सांगतो की रूल नेमकं काय असते म्हणून. हे बघा, हे जे मेन शेड आहे ना, तुम्ही बघू शकता, लोकनेते विनायकराव मेटे रेशीम कोस खरेदी विक्री बाजारपेठ, म्हणजे इथं खरेदी विक्री सगळं होत असतो. आणि आता हे बघा, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे ना शेतकरी प्रत्येकाचा माल जो आहे ना हे घेऊन येत आहे, ज्यांच्या ज्यांच्या शेती पद्धतीने समजा. आता कोणी कोणी क्रुझरनी घेऊन येतो, कोणी पिकअपनी घेऊन येतो आणि सगळा असा माल वगैरे शेतकरी जे आहे हे ठेवून देत असतात. मेन त्याचं म्हटलं तर हे तुम्ही बघू शकता, पहिला सुरुवात इथनं होते आणि ह्यो फुल भरल्यानंतर मग इकडं भरत असतो, मग तिकडं भरत असतो. पण हे फुल भरल्यानंतर 50 सध्याच्या सिच्युएशनला जे आहे ना शेतकरी कमी माल घेऊन येत आहे, कारण की सगळ्या जणांचं बॅच सक्सेस होत नाही आहे, कोणाकोणाच्या झाल्या तर ते जास्त फेडिंग खात आहे, त्याच्यामुळे कमीतलं कमी शेतकरी ना घेऊन येत आहे सध्या तरी माल. आणि इथलं तुम्हाला हे दाखवलं, आता तुम्हाला नियम आणि वगैरे तुम्ही बघू शकता. कृषी उत्पन्न बाजार समिती रेशीम कोस बाजारपेठ विक्री सूचना. आता हे व्हिडिओ स्टॉप करून तुम्ही बघू शकता. इथं जर महत्त्वाचं जर म्हटलं ना तर तुम्हाला एक गोष्ट सांगतो, इथं मोबाईल अलाउड नसतो जेव्हा व्यापारी वगैरे येतात. त्यामध्ये जरी आणखी म्हटलं तर जेव्हा आपण बँक, आता हे आपण बँक अकाउंट नंबर त्यांना म्हणजे बँक पासबुकचं झेरॉक्स वगैरे देत असतो. त्यानंतर ते एक 3 ते 4 दिवसानंतर पैसे आपल्याला पाठवत असतात. कॅशनी व्यवहार करत नाही. कॅशनी व्यवहार फक्त जर तुम्ही इथं खाली बघितलं, डबल रेशीम भाव आणि डाग वगैरे याचे असतात, याच्यात पूर्णपणे आपल्याला कॅशने देतात. बाकीचा जेवढा आपला प्रॉफिट होत असतो याचा पूर्णपणे जे आपल्याला एक 3 ते 4 दिवसानंतर देत असतात. तुम्ही तिसरा नियम बघू शकता, म्हणजे याचा व्हिडिओ स्टॉप करून 3-4 दिवसानंतर ते पैसे आपल्याला पाठवत असतात. हे पूर्णपणे नियम असे आहेत समजा. 7:30 वाजता आपण समथिंग ह्या टायमिंगला बीडच्या मार्केटला पोहोचलो होतो आणि तुम्ही बघू शकता आपण जे गोण्या आहे ह्या सगळ्या खाली म्हणजे उतरून ठेवलेल्या. आता ह्या आपल्याला पांगायचे टाईम पण बघू शकता 7:45 वाजलेले आणि 7:45 वाजता म्हणजे या थंडीमुळे तुम्ही बघू शकता मार्केट पूर्णपणे एमटी बरं, म्हणजे मार्केटला कोणीच नाही. ह्या ज्या गोण्या वगैरे दिसतात ह्या व्यापाऱ्यांच्या, आपल्या नाहीत त्या. म्हणजे आम्हीच दोन शेतकरी ह्या टायमिंगला एवढ्या लवकर आम्ही म्हणजे कोस घेऊन मार्केटला आलो होतो, कारण की थंडीमुळं काय होतं आहे जरा शेतकऱ्यांना उशीर होतो यायला आणि पुन्हा जे सोबत सोबत असतात त्यामध्ये थोडी डिफिकल्टी असते आणि सोबत असल्यामुळे थोडं प्रॉब्लेम होतो नाही का. आता हे बघा आपण कोस पांगिला, कोस पांगलीतल्यानंतर आपण कोस पांगायला लागल्यानंतर आपल्याला जेवढ्या गोष्टी म्हणजे जो की खराब कोस आढळतोय, पोचट आढळतोय, हे आपण लगेच ताबडतोबच्या ताबडतोब लगेच आपण जमा करून घेतोय. कारण की ह्यानंतर डायरेक्ट व्यापारी येणार, व्यापारी आल्यानंतर ते डायरेक्ट आपल्याला भाव ठरवणार, तेव्हा आपल्याला काही दिसत म्हणजे सापडून आपण ते वेगळा करू शकत नाही. सिच्युएशन कशी असते माहिती आहे का, एक गोष्ट लक्षात घ्या तुम्ही, व्यापारी आला, व्यापाऱ्यानं जर एक मूठ उचलली, एक मूठ उचलल्यानंतर जर त्याला नरम लागला, पोचट लागला, जर त्याला किडक असं दिसला ना तर त्याला लगेच तो कमी भावापासून सुरुवात करत असतो बरं. आणि बीडच्या मार्केटला जे ही एकदम बोली लागत असते, त्याच्यामुळे आपल्याकडनं जेवढं होतोय ना तेवढं आपण रिफ्रेश करायचा त्याला प्रयत्न करतोय. म्हणजे जे आपलं नॉर्मल डागी वगैरे दिसल, पोचट वगैरे दिसल्यावर झाला, तो लगेच आपण ताबडतोब लगेच बाजूला उचलून फेकून जाणार. कारण की जर त्यांच्या हाती लागलं आणि त्यांना जर समजलं, बाकीचा 95% आपला कोच जर चांगला असला आणि जर समजा 5%, 5% नाही 99% चांगला असला आणि 1% जरी त्यामध्ये जर खराब असला ना आणि तोच जर खराब त्यांच्या हाताला जर लागला कोस तर ते लगेच भाव आपल्याला डाऊन भेटतो. पण हे त्यांना नसतं माहीत की त्यांचा 99% जो की माल तो की एकदम चांगला आहे, क्लिअर आहे, चांगला कडक आहे, हे ते नाही बघत. एकदा बघितल्यानंतर ते एकदाच ठरवतात आणि एक 30 किंवा 40 सेकंद जास्त होऊन जाते एकाचा माल ठरवायला, एकाचा भाव ठरवायला. कारण की व्यापारी असते, मी तुम्हाला व्हिडिओच्या समोर सांगाल. आता हे बघू शकतो तुम्ही, आपल्याकडनं जेवढं होतं आहे ना तेवढं आपण लगेच गोळा करून लगेच बाजूला टाकतोय. रिस्क घ्यायचीच नाही ह्या गोष्टीत तर बिलकुलच नाही. आणि सगळेच ना जवळपास शेतकरी रेशीमचे वगैरे घरूनच असेल पूर्णपणे छाटून वगैरे आणतात. आता आपल्या घरी तर लाईट नव्हती रात्रीला, त्यामुळे आपल्याकडनं काही काढणं झालं नाही, त्यामुळे आपण पांगतानाच सध्या करून घेतोय. आणि आपल्याकडे टाईम भरपूर असतो बरं. तुम्ही विचार करा 12 वाजता याची लिलाव लागत असते, म्हणजे बोली वगैरे लागते 12 वाजता, तर आपण 12 वाजेपर्यंत आपलं नॉर्मल नॉर्मल जसं दिसणार जसं आपण काढणार ना ते लगेच आपण त्याला बाजूला काढून म्हणजे बाजूला टाकत असतो. आणि डागीडुगीचं ना याला भाव एकदम कमी लागतो बरं, म्हणजे नसल्यामुळेच तुम्ही धरून चला 50 रुपये 60 रुपये पर केजी लागत असतो. हे डागीडुगी जे बघताय ना याच्यामध्ये त्यांना म्हणजे कमी भाव लागतो. आणि आणि नंतरच म्हटलं तर काही काही शेतकरी येत आहे हळूहळू आणि ते पण त्यांचा माल घेऊन येत आहे. जसं प्रकारे होईल तसं माल घेऊन येतात. बीडचं मार्केट म्हणलं तर हे बेटर आहे आमच्यासाठी तरी, कारण की इथं चांगला शेतकऱ्याला भाव भेटतो ह्या सिच्युएशनला करंटली. कारण की तुम्ही इंस्टाग्रामला माझे व्हिडिओ बघत असाल, मी डेली त्या इंस्टाग्रामला व्हिडिओमध्ये त्याच्यावर भावचे म्हणजे जे मार्केटला टॉपचे भाव, सरासरीचे भाव, कोणाकोणाचं किती गेला याचे डेली अपडेट मी टाकत असतो. व्हॉट्सअपला तुम्ही जॉईन नसेल माझ्या ग्रुपमध्ये, तुम्ही खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतो आणि बघू शकता आपला माल कशा प्रकारे आणि कसा एकदम क्वालिटी दिसतो आहे आता सरी नाही का. आणि ह्याच क्वालिटीमुळे ना आपल्याला चांगला भाव लागत असतो. जेवढा आपण क्वालिटी देणार ना तेवढा आपल्याला भाव भेटणार. आणि ह्यो भाव पर केजीला दिसतो ना, पण जेवढं दिसतं ना तर तेवढं खरंच नसतं माहिती आहे का. कॅल्क्युलेशन हे एवढं लांब जातं माहिती आहे का, तुम्हाला खोटं नाही सांगित. पर केजी तुम्ही जर विचार करा, 750 पर केजी आहे आणि जवळपास समथिंग 130 किलो जरी असलं ना तर ते जवळपास 90 ते 80 ते 90 ते घरात जातो माहिती आहे का, म्हणजे 1000. आणि आपला माल तसा क्वालिटीचे. आता मी तुम्हाला व्हिडिओच्या समोर सांगतो जे आपला भाव वगैरे किती ना कसा लागणार तर. आणि त्याआधी जर महत्त्वाचं जर म्हटलं ना तर महत्त्वाचा विषय काय आहे, आता कोस जो असतो ना, हे बघा कोस मी एक कापून बघितला. आता कापून बघितल्यानंतर ना आता ही जी सायकल मी कोस कापतोय, आळी आपण फर्स्ट डेला आणली होती, हे 25व्या दिवशी जर स्टेटस तुम्ही बघितलं ना तर ही जी आळी असते ना, तुम्ही आतापर्यंत ज्या आळ्या बघत होता ना तीच आळी अशा प्रकारे झालेली आहे, म्हणजे याला पिपा म्हणत असता. आता ह्यो जिवंत पाहिजे तेव्हाच कोस एकदम पांढरा शुभ्र असतो. ह्यो जर आतमध्ये मेला ना तर तो डागीडुगी म्हणतो, पोचड बनतो, नाहीतर असं होत असतं. त्याचं बघू शकता, म्हणजे आळीचं हे तोंड आहे बरं. आणि हे तोंड झाल्यानंतर बाकीचे हे आळीचे डोळे साई टाईप तुम्ही म्हणजे समजून घेऊ शकता नाही का. आणि अशामुळेच ना हे पूर्णपणे आपल्याला क्लिअर पाहिजे. हे जे पिपा आहे ना हे पूर्णपणे जिवंत पाहिजे तेव्हाच तो पांढरा शुभ्र होतो. आणि मार्केटवाले पण हेच बघता माहिती आहे का, कारण की त्यांना पण समोर ट्रान्सपोर्ट करायचा असतो, त्यांना पण त्याला समोर युटिलाइज करायचं असतं. आणि ह्यो त्यांना पिपा जो आहे ना हे जिवंत पाहिजे. हे त्यांची नंतरची प्रोसेस राहिली ती त्याला कसं युटिलाइज करणार. पण आपण एकाही म्हणजे जीव घेत वगैरे तसं नाही, तुम्हाला वाटत असेल आपण जे जिवंत आहे ना हे जिवंत करतो फक्त. ट्रान्सपोर्ट म्हणजे इक्वल म्हणजे तुम्ही असं सांगू शकता ट्रान्सफॉर्मेशन झालं हे ते आपण म्हणजे आपल्याकडनं करतोय, समजा जे होतंय ते करणारच ना. आता ही व्हिडिओ क्लिप तुम्ही नीट बघा, कारण की हे जे व्यापारी आहेत ना, हे लोक जे दिसतं ना हे व्यापारी आहे. आणि एक शेतकऱ्याचं गंज असतो, व्यापारी सगळे त्याला म्हणजे गोल राऊंड घालता आणि त्यामध्येच ते भाव ठरवतात. भाव कसा सुरू होतो, माल बघता, माल बघितल्यानंतर 600 एक जण बोलतो, मग दुसरा बोलतो 610, दुसरा 620, असं तसं करू करू तो भाव जो आहे जो शेवटला राहतो, शेवटला राहिल्यानंतर त्याचा तो माल ठरून जात असतो आणि यालाच लिलावा म्हणतात नाही का, तुम्ही समजू शकता. आणि आपला जो कोस आहे ना, आपला कोस म्हणजे तुम्हाला सांगतो बीडमधला आजचा जो आहे ना हे टॉपचा आपल्याला भाव लागलेला आहे 780 रुपये पर केजी. म्हणजे not a joke बरं, 780 रुपये हे लय मोठे झाले, लय मोठे म्हणजे तुम्ही विचार करू शकत नाही, माझ्यासाठी तर लय मोठे. 780 रुपये पर केजी सोपी गोष्ट नाही. फक्त हे 22 दिवसाचं उत्पन्न सांगतोय तुम्हाला.
आता समोर सांगतो, वजन झाल्यानंतर त्याला वजन काटा किती लागला आणि मग ते कॅल्क्युलेशन तुम्हाला राहिल्यानंतर मग ते तुम्हाला समजेल की ॲक्च्युअल रेशीम उद्योगमध्ये पैसा किती आहे. स्ट्रगल पण तेवढे मी मान्य करतो, पैसा पण तेवढाच, म्हणजे काम म्हणजे तुम्हाला काम म्हणजे भरपूर काम आहे शेवटच्या 6 ते 7 दिवसामध्ये, पण पैसा ना पैसा तुम्हाला आडमाप भेटणार, माहिती आहे का. आता तुम्ही बघितलं ना, हे आपण गोण्या वगैरे परत व्यापारी वगैरे ते त्यांच्या गोण्या देतात. गोण्या वगैरे द्याल्यानंतर पूर्णपणे आपण ह्याच्या काही गोण्या त्याच्यात त्यांच्या गोण्यामध्ये कोस भरतो आणि कोस भरल्यानंतर मग त्याचं माप वगैरे होत असतं. माप वगैरे झाल्यानंतर मग ते आपल्याला लगेच आपण कॅल्क्युलेशन केलं तर आपल्याला लगेच समजून जातं आणि लगेच ते 15-20 मिनिटामध्ये ते पावती देते आणि एक 4-5 दिवसानंतर जे जशी प्रोसेस असते ते तसे आपल्या अकाउंटला पैसे पाठवत असतात. पण याच्यामध्ये कोणताही गफला होत नाही, कोणताही काही विषय होत नाही. सगळ्यांच्या शेतकऱ्यांच्या अकाउंटला सगळ्यांचा पैसा येतो म्हणजे येतोच. तुम्ही बघू शकता इथं माप वगैरे ठेवलेलं आहे, जसे जसं गोण्या तिथं ठेवलं ना, जसं जसं व्यापारी असतो आणि ते व्यापारी ते माल वगैरे घेऊन म्हणजे आपलं पूर्णपणे ते कॅल्क्युलेशन समजतं. आणि ह्यामध्ये आणखी एक सांगायचं म्हटलं तर आपण ॲव्हरेजला ॲव्हरेज काढलेलं आहे. ॲव्हरेज ॲव्हरेज काढणं हे लय महत्त्वाची आणि लय मोठी गोष्ट अशी एक रेशीमच्या कोसच्या रेशीमच्या शेतकऱ्याच्या माणसासाठी. आपलं 130 अंडीपुंज होत्या, 130 किलोला आपला 129.600 ग्राम भरलेला आहे. म्हणजे तुम्ही विचार करा, 130 किलोला 130 अंडीपुंजला 130 आपला माल भरलेला आहे आणि आपला 780चा भाव आहे. आता कॅल्क्युलेशन तुम्हीच करा आणि तुम्हीच मला कमेंटमध्ये सांगा, 130 गुणिले 780 म्हणजे जवळपास हे कॅल्क्युलेशन कुठपर्यंत चाललं आणि तेवढी आपली 22 दिवसाची इन्कम आहे. सोपं नाही राहिलं बरं. तुम्हाला पावती दाखवू का? पावती पाहा आणि मला एक चांगली कमेंट करा. हे बघा, ह्या पावतीमध्ये सरळ दाखवलेलं आहे 780चा भाव आहे, 130 अंडीपुंजे, 129.100 ग्राम वजन भरलेलं आहे आणि आपला जो आकडा आहे ना 1,00,698 रुपये झालेला आहे. सोपं नाही राहिलं, सोपं नाहीच आहे. त्याच्यामुळे मी सांगतो, तुम्ही जे युवा असेल, जे कोणी असेल ना, शेतीमध्ये रेशीम उद्योग करायला सुरुवात करा. कारण की आपण कोणता ॲग्रीमेंट करत नाही, काहीच नाही. हे मी आता लांबण लवीत तुम्हाला बसत नाही, एवढं सांगतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि तर भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. म्हणजे मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये थोडं कम्पेअर करून दाखवतो मागच्या बॅचचं, ह्या बॅचचं, त्याच्या पाठीमागच्या बॅचचं आणि ह्याचं कम्पेअर करून मी तुम्हाला त्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पण तुम्हाला माझा जे की मेहनत कशी वाटली तुम्हाला तर चांगलीच वाटणार, कारण की 1 लाखाचा माझा प्रॉफिट बघून चांगलीच विषय वाटणार नाही का. तर मग भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये रेशीम उद्योगबद्दलच कम्पेअर करताना. तर तोपर्यंत काळजी घ्या, टाटा बाय बाय. मी पण घरी जातो आता, खूप वेळ झाला. तर ठीक आहे, भेटू नंतर, काळजी घ्या, चॅनलला सबस्क्राईब करा.